नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत काढलेल्या शासन निर्णयानंतर ओबीसी समाज आक्रमक झालाय. ओबीसी समाजाकडून या शासन निर्णयाला विरोध केला जात आहे. एकंदरीतच आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसी आणि मराठा समाज राज्यात आमने सामने आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यावर राजकीय प्रतिक्रिया देखील उमटू लागल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील याबाबत भाष्य केलंय. शरद पवार यांनी आज माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी राज्यातील ओबीसी मराठा संघ मराठा ओबीसी मराठा संघर्षाबाबत विचारण्यात आलं. या संदर्भात बोलताना त्यांनी असा संघर्ष टाळण्यासाठी सरकारने पुढाकार घ्यावा असं आवाहन त्यांनी केलंय. तसेच मराठवाड्यातील पूर परिस्थितीबाबत बोलताना केंद्राकडून मदत मागावी असंही त्यांनी म्हटलंय. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद जाणीवपूर्वक तयार करून केला जात आहे. राज्य सरकार काही हालचाल करायला तयार नाहीत असं दिसतंय. दोन्ही समाजातील कटुता कमी करणे आणि सर्व घटक गावात एकत्र असे राहतील यासाठी प्रयत्न करणं हे सरकारचं काम आहे. सरकारने ओबीसी आणि मराठा समाजाला एकत्र घेऊन बसले पाहिजे अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली. पुढे बोलताना त्यांनी सरकारला एकत्र बैठक घेण्याचं आवाहन देखील दिलंय. मुख्यमंत्र्यांनी दोन्ही समाजाच्या नेत्यांशी चर्चा केली पाहिजे. दोन्ही समाजांच्या नेत्यांनी एकत्र बैठक घेतली पाहिजे. त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. मुख्यमंत्री जर अशी बैठक घेणार असतील तर आमचा त्यांना पाठिंबा आहे असंही त्यांनी म्हटलंय. यावेळी शरद पवार यांनी मराठवाड्यात पूर परिस्थितीबाबतही प्रतिक्रिया दिली. यंदा अभूतपूर्व पाऊस राज्यात पडला आहे. ते जिल्हे दुष्काळासाठी प्रसिद्ध आहेत. त्या जिल्ह्यात अतिवृष्टी झाली आहे. याचा परिणाम शेतकऱ्यांच्या पिकावर झालाय. सोलापूर, धाराशिव, परभणी, नांदेड, बीड या सगळ्या ठिकाणी अतिवृ अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं आहे असंही त्यांनी म्हटलंय. अशा संकटात शेतकऱ्यांना आणि नागरिकांना मदत करण्याची जबाबदारी केंद्र आणि राज्य सरकारची आहे. केंद्र सरकारकडून राज्यात मदत करण्यासाठी ज्या योजना आहेत त्या वापरून नुकसान भरपाई करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन पंचनामा करायला हवं. या सगळ्यांसाठी या राज्य सरकारने गांभीर्याने आणि तातडीने लक्ष द्यायला हवं असंही शरद पवारांनी म्हटलंय. तर मित्रांनो, तुमचं याविषयी मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.